नमस्कार, मी अनिरुद्ध रांजेकर. रांजेकरांच्या रिअल पॉडकास्टमध्ये मी आज तुमचं स्वागत करतो. ऑब्व्हियसली तुमचा प्रश्न असेल आज संकर्षण कऱ्हाडे कुठे गेले, तर संकर्षण कऱ्हाडे आज त्यांच्या एका उत्तम कलाकृतीच्या एका निर्मितीमध्ये थोडेसे बिझी असल्यामुळे आजची ही जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आणि मी अनिरुद्ध रांजेकर स्वतः आज संकर्षणचा रोल इथे निभवायला बसलेलो आहे. आणि आमचं म्हणणं हेच आहे की या रिअल पॉडकास्टमध्ये आपल्या गप्पा चालू राहिल्या पाहिजेत. आपल्या गप्पा हा खरा हिरो आहे. त्यामुळे आम्ही आज तुमच्याशी एका वेगळ्या विषयावर गप्पा मारणार आहोत. आजचा दिवस हा माझ्यासाठी फार आनंदाचा आहे, कारण जसं आपण म्हणतो ना की आपल्या आयुष्यामध्ये पहिलं प्रेम खूप स्पेशल असतं, तसं एका बिल्डरच्या आयुष्यामध्ये त्यांनी डिलिव्हर केलेलं पहिलं प्रोडक्ट, त्याची पहिलं प्रोजेक्ट, पहिली स्कीम ही खूप महत्वाची असते. आणि आम्ही कोथरूडमध्ये भाग्यश्री अपार्टमेंट नावाचा पहिला प्रोजेक्ट जो पूर्ण केला बेडेकर गणपतीजवळ, त्या भाग्यश्री अपार्टमेंटमधनं आज दोन गेस्ट आमच्याकडे आलेले आहेत, ज्यांना मी आता कस्टमर म्हणणार नाही, ते आमचे मित्र आहेत आणि त्यांना आम्ही स्पेशली आज एका वेगळ्या कारणास्तव इथे बोलवलंय की पहिल्यांदा ओळख करून देतो. श्री नंदू देशपांडे भाग्यश्री अपार्टमेंटचे ते मेंबर आहेत आणि श्री शरद ग्रामोपाध्याय,
नमस्कार.
नमस्ते.
या दोघांचं रांजेकरांच्या रिअल पॉडकास्टमध्ये मी सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, आजची या पॉडकास्टच्या निमित्ताने मला सगळ्यांना सांगावंसं असं वाटतं की सोसायटी रिडेव्हलपमेंट करतो एक बिल्डर, त्यानंतर बऱ्याच वेळा एक उलटा नेहमी गोष्ट बघितली जाते की अरे बिल्डरनी सोसायटीला काय दिलं, बिल्डर सोसायटीसाठी काय करतो, बिल्डरनी बिल्डिंग कशी कंप्लीट केली. पण खूप कमी वेळा अशी एक गोष्ट असते की सोसायटीनी केलेली एखादी गोष्ट ही बिल्डरनी पण शिकायची असते, बिल्डरनी सुद्धा रेकग्नाइज करायची असते. आणि ती रेकग्नाइज करण्याकरता आणि थोडंफार ती शिकून घेण्याकरता आम्ही आज तुम्हाला बोलवलंय. जरी मी तुमचा प्रोजेक्ट हा रिडेव्हलप केलेला असला तरी काही गोष्टी ह्या मी तुमच्याकडनं शिकलो आहे त्यातनं, आणि ती आज लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही हा प्रयत्न करतोय. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो अशी आहे की प्रोजेक्ट रिडेव्हलप झाल्यानंतर तुम्हाला उत्तम घर मिळतं, पण प्रत्येकाचा सगळ्यात मनातली मोठी शंका ही असते की ह्याच्या पुढे सोसायटीचा मेंटेनन्स काय येणार आहे, आपली एमएसईबीची बिल्स कशी येणार आहेत, आणि ह्या सगळ्या गोष्टींची काळजी प्रत्येकाच्या मनात असते, जी ऑब्व्हियसली तुमच्या पण होती.
हो.
पण मित्रांनो, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आवडेल की भाग्यश्री अपार्टमेंटनी अतिशय आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला. नाव थोडं मोठं आहे म्हणून वाचून दाखवतो, पंतप्रधान सूर्यघर सौर्य योजना असं या योजनेचं नाव आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सोलर इलेक्ट्रिसिटी पॅनल्स बसवून आता जी इलेक्ट्रिसिटी जनरेट केली जाते त्याचं नेट मीटरिंग सिस्टीम ज्याला आपण म्हणतो, आणि ह्याच्यामधनं भाग्यश्री ही महाराष्ट्रातली पहिली बिल्डिंग झालेली आहे की जे आता एमएसईबीचं कुठल्याही पद्धतीचं बिल भरत नाहीये, त्यांनी सेल्फ सस्टेन्ड बिल्डिंग केलेली आहे. आणि मला असं वाटतं सर की ऍज अ बिल्डर मी तुमच्याकडनं सगळ्यात पहिली गोष्ट ही शिकलो की दोन हजार अठरा साली जेव्हा मी तुम्हाला प्रोजेक्ट हँडओव्हर केला तेव्हा हे सगळंच आमच्यासाठी खूप नवीन होतं, पण तुम्ही उत्कृष्ट पावलं उचलली याच्याकरता. आणि आम्हा सगळ्यांना माहिती आहे की बाबा सोलर इलेक्ट्रिसिटी साठी लागणारा जो सेटअप आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, याला एक खर्च असतो, तो खर्च करावा लागतो. आम्ही बिल्डर असताना काही गोष्टी आम्ही तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून देण्याचा प्रयत्न केला होता, पण नंतर लक्षात आले की त्या पण सफिशियंट नव्हत्या.
बरोबर. हो.
तर मला सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की ह्या रिडेव्हलपमेंट झाल्यानंतर या खर्चासाठी तुम्ही मेंबर्सला पहिले कसं कन्व्हिन्स केलं हे मला कळू.
आमच्याकडे दहा मेंबर्स आहेत. त्या दहा मेंबर्सना सुरुवातीला खर्च खर्चाबद्दल पूर्ण म्हणजे शंका येत होती की आपण एवढा खर्च केला तर आपल्याला त्याचा फायदा होईल का नाही होत.
बरोबर.
पण आम्ही आधी ज्यावेळेला रिडेव्हलपमेंट केलं होतं त्याच वेळेला आमच्या मनामध्ये एक असे आयडिया, कल्पना होती की आपण सोलर सिस्टीम बसवायची आहे.
ओके.
प्रत्येक फ्लॅ फ्लॅटसाठी त्यावेळेला आमचा विचार नव्हता, पण आपण कॉमन तरी बसूया. आता जसं सोलर वॉटर हीटर सिस्टीम तुम्ही बसवून दिली तुम्ही, त्याचा तुम्हाला सांगून आम्ही ते इन्फ्रास्ट्रक्चर पण आम्ही उभं करून घेतलं की कॉमन लाईटिंगसाठी आपण त्याचा वापर करू.
बर. करेक्ट. अगदी बरोबर.
ज्यावेळेला ते केल्यानंतर मग जसं आता तुम्हाला निवडताना मी चोखंदळपणे आठ दहा बिल्डरांशी संपूर्ण अनालिसिस केलं आणि नंतर शेवटी तुम्हाला निवडलं.
हं.
तसंच ह्या बाबतीमध्ये सुद्धा सोलर सिस्टीम बनवून एक चार पाच लोकांच्या म्हणजे प्रत्येकाच्याकडून कोटेशन वगैरे मागून घेतले आणि त्याचं आम्ही अनालिसिस केलं आणि कोण व्यवस्थित चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या कंपनीचे पॅनल्सवर बसून देईल अशाची आम्ही निवड केली.
बर. बर.
आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक मीटिंगमध्ये आमच्या सगळ्या मेंबर्सना घेऊन सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन या करत होतो बऱ्याच. आणि नंतर हे झाल्यानंतर ज्यावेळेला हे सेटअप झाला सगळं संपूर्ण म्हणजे कॉमन याचा, त्यावेळेला लक्षात आलं की अरे आपलं वीज बिल पूर्ण पूर्णपणे जवळजवळ झिरो आलेलं आहे. म्हणजे जे बिल्डिंगचं कॉमन जे बिल आहे ते पंधरा सोळा हजारच्या आसपास दर महिन्याला यायचं, ते लिटरली झिरोवरती आलं.
ओके. क्या बात है.
मग त्यामुळे ह्या आपल्या बाकीच्या मेंबर्सना स्वतःच्या फ्लॅटमध्ये म्हणजे सोलर सिस्टीम बसवून घेण्यासाठी फार काही कन्व्हिन्स करायला लागलं नाही, कारण हे उदाहरण समोर होतं.
Very nice. करेक्ट. मला अ, खूप सांगायला आवडेल इथे की अ, नंदू देशपांडे सर जे आहेत ते पर्सिस्टंटमध्ये पूर्वी जॉबला होते आणि ग्रामोपाध्याय सर हे पंजाब नॅशनल बँकेमध्ये होते. त्यामुळे एक चांगला ऍडमिनिस्ट्रेटर आणि एक चांगला अकाउंट समजणारा माणूस एकत्र आल्यानंतर सोसायटीमध्ये काय वंडर्स घडवून आणू शकतो हे तुम्ही दाखवलेत. अ, काका, मला फक्त सांगा, ही सिस्टीम आपण किती किलोवॅटची लावली होती?
येस.
म्हणजे एक दहा फ्लॅट जर असतील आपले तर साधारण किती लावायला पाहिजे सिस्टीम?
आमची सोसायटीची जी कॉमन केली <clears throat> दोन वर्षापूर्वी ती आठ किलोवॅटची केली आणि त्याला आम्हाला जवळजवळ साडेसहा लाख खर्च आला.
ओके. बर. ओके.
म्हणजे प्रत्येकी प्रत्येक फ्लॅटनी पासष्ट हजार रुपये काढले आणि ते जमवायला आम्हाला थोडा तुम्ही म्हणालात तसा प्रॉब्लेम झाला की एक दोघं जण म्हणत होते याची गरज आहे का, पण बाकीच्यांच्या मेजॉरिटीमुळे त्यांचे ऑब्जेक्शन्स ओव्हररूल करून आम्ही ते डिसिजन घेतलं.
ओके. बरोबर. हम्म.
आणि ज्या वेळेला ते प्रोजेक्ट सक्सेसफुल झालं आणि गेल्या दोन वर्षात आम्हाला लक्षात आलं की जसं शरदनी सांगितलं, सोळा हजारवरनं शून्यपर्यंत आलं बिल.
करेक्ट.
म्हणजे एप्रिल, मे, जून हे लिटरली आम्हाला एम एस सी बीचं बिल शून्य येतं. इतर महिन्यांमध्ये ते मिनिमम जे पाचशे रुपये मिनिमम चार्ज आहे तेवढा येतो.
तेवढं. हे तुम्ही सोसायटीच्या कॉमन मीटर बद्दल बद्दल बोलताय.
कॉमन मीटरचं बोलतोय.
ओके.
आणि ह्याच्यामुळे आम्हाला ज्यावेळेला आम्ही इंडिव्हिज्युअल करायचं ठरवलं त्यावेळेला पहिले विचार असा केला की आपण इंडिव्हिज्युअल करायचं का, आणि त्याला बरेच जण होकार दिला.
बर. फॉर झाले ऑब्व्हियसली.
आणि मग आम्ही दुसरा विचार केला की असं इन्फ्रास्ट्रक्चर करायचं. आत्ता आमच्या अर्ध्या गच्चीमध्ये वॉटर सोलार आणि सोलार पॉवर असे दोन प्रोजेक्ट्स असल्यामुळे तिथे खूप खांबमध्ये आले आहेत.
ओके. बरोबर.
मग आम्ही विचार केला की आपण असं काहीतरी करू की यांनी शक्य तितके कमी खांब राहतील आणि गच्ची मोकळी मिळेल.
हम्म, हम्म. करेक्ट.
आणि त्या दृष्टीने असं ठरवलं की इन्फ्रास्ट्रक्चर करून ठेवायचं, मग हवं तर प्रत्येकाने आपापले पॅनल्स बसवायचे, कंपल्शन नाही, पण इन्फ्रास्ट्रक्चर करायचं.
बरोबर. करेक्ट. मला आपल्या सगळ्या दर्शकांसाठी मी कॅल्क्युलेशन समजावून सांगतो की एक साधारण जे मी कॅल्क्युलेशन तुमच्या बोलण्यातनं लावतो आहे की साधारण आठ किलोवॅटची आपण कॉमन मीटरला सिस्टीम लावली, ज्याचा एक साधारण साडेसहा लाख रुपये खर्च आला.
करेक्ट.
म्हणजे साधारण आपण धरून चालू एक रफली ऐंशी हजार रुपये प- आपण पर किलोवॅट हा आपण खर्च पकडून चालूयात. आज साधी गोष्ट लक्षात घ्या सगळ्यांनी की सोळा ते सतरा हजार रुपये बिल हे जेव्हा आपलं येतं म्हणजे महिना साधारण तुमच्याकडे दीड ते पावणे दोन हजार रुपये कॉन्ट्रीब्युशन निघत होतं कॉमन मीटरच्या अगेन्स्ट. म्हणजे थोडक्यात प्रत्येक जण वर्षाला साधारण अठरा हजार रुपये हे खर्च करत होता कॉमन मीटरमध्ये.
वापर.
सो अगदी मोटामोटी गणित जरी मांडलं तरी ब्रेक इव्हन पॉईंट तुमचा या केसमध्ये हा पाच वर्षामध्ये आहे असं आपण म्हणूया. आणि आपल्या घराचं आयुष्य आपण नॉर्मली तीस चाळीस वर्ष पकडतो, तर मला असं वाटतं की ही इन्व्हेस्टमेंट खूप वर्थ आहे की तुम्ही पाच वर्षामध्ये एवढी अख्खी आपली इन्व्हेस्टमेंट रिटर्न देणारी पॉलिसी गव्हर्नमेंटच्या दृष्टिकोनातून तरी मी कधी अजून आजपर्यंत पाहिलेलं नाही. आणि मला तुमचं विशेष याच्याबद्दल कौतुक करावं असं वाटतं. मला अजून एक आपल्या दर्शकांच्या दृष्टिकोनातनं आणि आता तुमच्याकडनं काही गोष्टी शिकून आम्ही सुद्धा करतोय, तर टेरेसवरती आता ही आठ किलोवॅटची सिस्टीम जी आपण लावली याच्या व्यतिरिक्त तुम्ही पर फ्लॅट साधारण किती सिस्टीम लावल्यात?
आत्ता आम्ही जी सगळ्यांचे इंडिव्हिज्युअल फ्लॅट्स केले त्याच्यामध्ये चौघांचं requirement was one kilowatt, तिघांची रिक्वायरमेंट दोन किलोवॅट होती आणि तिघांची रिक्वायरमेंट तीन किलोवॅट होती.
okay. ओके. सो ज्यांची दोन किलोवॅट आणि तीन किलोवॅट होती त्यांचे साधारण फ्लॅटचे सायझेस काय होते?
तीन किलोवॅटवाले तीन बेडरूमवाले आहेत.
म्हणजे साधारण आपला जो तो फ्लॅट मी सांगतो की मीच बांधला असल्यामुळे मला माहिती आहे, तर ते साधारण मला वाटतं तेराशे साडेतेराशेच्या घरामध्ये आपला तो कार्पेट एरिया होता.
हा तेरा हा तेराशे साडेतेराशे.
सो त्यांना तीन किलोवॅट ही तुम्ही लावलीत.
ॲक्च्युली ते कसं आहे की गेल्या सहा महिन्यातलं तुमचं कन्झम्पशन हे करून तुम्हाला एम एस सी बी सांगते तुम्हाला कितीचं प्रोजेक्ट बसवावं लागेल, किती किलोवॅटचं.
बर. ओके. ओके.
तसं ते झालं आणि मग आम्ही त्या दृष्टीने हे केलं की ज्या वेंडर्सना आम्ही एकाकडनं माहिती काढली ही किती लागेल वगैरे असं, आणि मग ते ती माहिती बाकीच्या वेंडर्सला देऊन त्यांच्याकडनं कोटेशन्स मागवले.
बर. बर. म्हणजे मग याचा अर्थ असा काढायचा का की तुमच्या थ्री बेडरूम फ्लॅटला ज्यांनी तीन किलोवॅटची सिस्टीम लावली किंवा दोन बेडरूमच्या फ्लॅटला ज्यांनी एक किंवा दोन किलोवॅटची सिस्टीम लावली त्यांची एक्झिस्टिंग घराची सुद्धा बिलं ऑलमोस्ट शून्य येतात?
ऑलमोस्ट.
नाही, ऑलमोस्ट एका फ्लॅटमध्ये टोटल आता झिरोच यायला लागलाय बिल.
हो. ओके. म्हणजे हे पॉसिबल आहे की बिल्डिंगमध्ये आत्तापर्यंत आम्ही बिल्डर सुद्धा ना ते असं एक टिपिकल झापड लावलेली जी एक मेंटॅलिटी आहे ना की कॉमन मीटरला आता आम्ही सोलर लावून देऊ, ह्याच्या पुढे जाऊन आम्ही सुद्धा थोडासा विचार करत नाही की बाबा सस्टेनेबल लिव्हिंगच्या दृष्टिकोनातनं पर फ्लॅटही आपण विचार करायला पाहिजे का. बरं, माझं म्हणणं नुसते ऑफर ऑफर न करता आपण काही गोष्टी ह्या ज्या आहेत या पद्धतीने सुद्धा सोसायटीला जर परत देऊ शकत असू तर it's a fantastic option. म्हणून मी आज तुमच्याशी या गप्पा मारतोय. तर तुम्हाला असं वाटतं की हे जेन्युअनली बेनिफिशियल आहे?
हो.
निश्चितच हे बेनिफिशियल आहे.
ओके.
आणि जसं मी म्हटलं की आम्ही कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर करायचं ठरवल्यानंतर आम्हाला दोघांनी जे कोटेशन्स आणि डिझाईन्स दिले त्याच्यामध्ये मध्ये खांब येत होते, which is unavoidable according to them.
बरोबर. बरोबर आहे.
पण एक वेंडर असा निघाला की ज्यांनी आम्हाला स्ट्रक्चरल डिझाईनमध्ये सांगितलं की मध्ये फक्त एकच खांब आम्ही ठेवू, आणि त्यामुळे आमचं जे आता अकरा किलोवॅटचं जे लोकांचं म्हणजे प्रत्येक इंडिव्हिज्युअल फ्लॅटसाठी आम्ही स्ट्रक्चर केलंय त्याचे सर्व खांब हे भिंतीला लागून आहेत आणि मध्ये एकच खांब आहे, त्यामुळे गच्ची पूर्ण मोकळी मिळाली.
वंडरफुल. हम्म. नाही नाही, ह्या चर्चेचं सगळ्यात मजा मला काय वाटते माहितीये का, की बिल्डिंग बांधताना आता आम्ही सुद्धा जेव्हा सोसायटीशी बोलू या गोष्टी जर ॲडव्हान्समध्ये प्लॅनिंग केल्या गेल्या तर मला असं वाटतं की आपण गच्ची कुठल्याही पद्धतीने कॉम्प्रोमाइज न करता वेळेत स्ट्रक्चरल कॉम्पोनंट जर डिझाईन करून घेतले तर अख्खी गच्ची रिकामी राहू शकते.
केलं.
बिल्डिंग हंड्रेड पर्सेंट सोलरवरती इलेक्ट्रिसिटी वाईज सस्टेनेबल होऊ शकते. आणि लोकांच्या, कारण माझ्या मते आपली जी सोसायटीची मेंटेनन्स कॉस्ट येते ती M S E B cost is the highest cost per month, which you have almost nullified.
Yes.
तर मला असं वाटतं की एक आदर्श सोसायटी म्हणून आपण तुमचा उल्लेख इथे नक्की केला पाहिजे. आणि हा एपिसोड बघून मला वाटतं खूप सारे लोक यातनं इन्स्पिरेशन घेतील. मला खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की अ, कुठल्याही गोष्टीला ना पाठपुरावा केल्याशिवाय ती गोष्ट होत नाही. आज एम एस ई बीमध्ये जाऊन या गोष्टींची ॲप्लिकेशन करणं, त्यानंतर ते नेट मीटरिंग चालू करून घेणं, ते सगळे युनिट्स आपले बरोबर क्रेडिट होत आहेत का नाही, ह्या सगळ्या शासकीय सिस्टीम्सना फॉलोअप करण्याचा बऱ्याच लोकांमध्ये ना एक कंटाळा असतो. त्यांना ती इच्छाच नसते जाऊन फॉलोअप करायची.
बरं.
तर तुमच्यामध्ये हे कोणी केलं?
आमचं सौभाग्य आम्ही म्हणू की आमच्याकडे आम्हाला ज्या वेंडरला निवडलं त्यांनी एक माणूस असा ठेवलाय त्याच्याकडे की जो फक्त एम एस सी बीशी लियायझनचं काम करतो.
हां. हं. हं. बरं.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की आम्ही हे करायचं डिसिजन घेतलं हे काहीतरी मला वाटतं जून का जुलैमध्ये घेतलं, पैशाची जमवाजमव वगैरे होऊन
हं.
हं, हं.
आणि एम एस सी बीकडनं परमिशन मिळस्तोवर आम्हाला ऑगस्ट महिना उघडलं.
हं.
ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या दिवशी मटेरियल आलं त्या दिवशी मी आजारी पडलो आणि मला अगदी खात्रीने माहिती आहे की त्या दिवशी मटेरियल आलं आणि मी ज्या दिवशी हॉस्पिटलमधनं परत आलो त्याच्यानंतर तीन दिवसांनी आम्ही हँडओव्हरचा हे केला.
अरे वाह! बघा म्हणजे
म्हणजे महिनाभरात त्यांनी पूर्ण काम केलं आणि त्याच्या पुढे एक महिन्याच्या आत त्यांनी आम्हाला सगळ्यांना सबसिडीचे पैसे पण आले.
अगदी
बरं.
तर आता पंतप्रधान सूर्यघर योजना जी आहे त्याच्या अंतर्गत गव्हर्नमेंटनी असं डिक्लेअर केलंय की ज्यांनी एक किलोवॅट इलेक्ट्रिसिटीची गरज आहे त्यांना तीस हजार रुपये हा परतावा मिळेल.
हं, हं. तो कसा मिळतो? तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतात त्याचे?
अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा होतात. म्हणजे आम्ही वेंडरला आमचं पूर्ण पेमेंट केलं, पण विदिन वन मंथ आमच्या अकाउंटला जितके किलोवॅटची, कारण कसं आहे की जरी एक किलोवॅट म्हणतो तर ती एक किलोवॅटच होत नाही, काही वेळेला ती पॉईंट नऊ किलोवॅट होते, कारण ती पॅनलप्रमाणे असते.
बरं. बरं. बरोबर. बरोबर.
तर काहींची ती आहे, काहींची दोन पॉईंट दोन आहे, काहींची तीन पॉईंट तीन आहे. तर जी हे आहे त्याच्याप्रमाणे प्रपोर्शनेट हे मिळते.
करेक्ट.
तर एक किलोवॅटवाल्यांना तीस हजार रुपये, दोन किलोवॅटवाल्यांना साठ हजार रुपये आणि तीन किलोवॅटवाल्यांना अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अशी
बरं.
सबसिडी.
गव्हर्नमेंटकडनं सबसिडी मिळाली आहे.
मित्रांनो, आपण प्लीज हे जाणून घेऊया, कारण आपल्याकडे नव्वद टक्के जनता असते ही शासनाच्या नावाने बोटं मोडत असते आणि सांगत असते की या सगळ्या योजना फक्त कागदावरती आहेत, खरं काही आयुष्यात होत नसतं. तर असं नाहीये. तर आपण तितकेच जर एक सुजाण नागरिक म्हणून शासनाकडे या गोष्टीची चौकशी केली आणि योग्य पद्धतीने काम जर पार पाडलं तर या योजना सक्सेसफुल होतात आणि व्हायलाच पाहिजेत. आणि मला जेन्युअनली तुमचं आभार मानायचे आहेत की या निमित्ताने आपण लोकांमध्ये सुद्धा एक कॉन्फिडन्स क्रिएट करतो आहे की शासन आपल्याकडे ज्या चांगल्या इनिशिएटिव्ह घेऊन येते आहे त्या इनिशिएटिव्हला नागरिकांनी पण तितक्या पद्धतीने उत्तम रिस्पॉन्स दिला पाहिजे.
प्रतिसाद द्यायला
म्हणजे प्रत्येक वेळेस शासनाच्या नावाने फक्त बोटं मोडून चालत नाही, आपण तितकेच रिस्पॉन्सिबल असतो जेव्हा योजना अनसक्सेसफुल होतात. आणि याचं मला कौतुक याच्याकरता करावंसं वाटतं की जेव्हा तुमच्या बिल्डिंगबद्दलची माहिती आम्ही पेपरमध्ये वाचली, तुम्ही मला काही गोष्टी शेअर केल्या होत्या, तर मला आवर्जून सांगावंसं वाटतं की रेकग्निशनसाठी आपले केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधरजी मोहोळ आहेत किंवा चंद्रकांत दादा पाटील आहेत, यांनी स्वतःहून येऊन तुम्हाला या गोष्टी ॲप्रिशिएट केल्या, त्यानंतर तुमचं कौतुक केलं.
हं.
तर मला असं वाटतं की शासनकर्त्यांनी सुद्धा या पद्धतीने पुढे येऊन जेव्हा नागरिकांना एक मोठ्या पद्धतीने आपण प्रोत्साहन देतो तेव्हा मला असं वाटतं की अशा अनेक सोसायट्या आपण घडवू शकतो. मला तुमचं जेन्युअनली याबद्दल कौतुक करायचं आहे. आम्हाला फक्त हे नीट जाणून घ्यायचं आहे की एकदा आपल्या दर्शकांसाठी ह्या तुम्ही जी आता नाव सांगितलं की पंतप्रधान सूर्यघर सौर्य योजना, ह्याच्याकरता उद्यापासनं एखाद्याला जर सुरुवात करायची असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे?
हं.
तुम्हाला M S E B approved contractors आहेत, त्यांची लिस्ट एम एस ई बीच्या विभागीय कार्यालयातनं मिळू शकते.
हम्म. हम्म.
आणि या पर्टिक्युलर बाबतीत मी सांगू शकेन, कारण आमच्याकडे ज्या वेळेला हँडओव्हर सेरेमनी झाला त्यावेळेला कोथरूड विभागाचे चीफ म्हणजे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर स्वतः आले होते आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे जर असं कोणी ॲप्लिकेशन घेऊन आलं तर आम्ही त्यांना नक्कीच सहकार्य करू.
बर.
आणि त्यांच्याकडनं तुम्हाला अप्रूव्ड कॉन्ट्रॅक्टर्सची लिस्ट मिळेल, त्या कॉन्ट्रॅक्टर्सचं बॅकग्राऊंडसुद्धा कळेल आणि तुम्ही ती बघून सिलेक्ट करू शकता.
आपण या निमित्ताने या पॉडकास्टला आत्ता हे बोलत असताना जेव्हा हा ॲक्च्युली पॉडकास्ट आपण सगळ्या प्रेक्षकांपर्यंत नेऊ तेव्हा आम्ही भाग्यश्री सोसायटीमधले एक दोन मेंबर्सचे नंबर रेफरन्स म्हणून जरूर टाकू, कारण मला असं वाटतं की तुम्ही एक खूप चांगला पायंडा सुरू केलाय आणि तुम्ही एक या रस्त्यावरती चालणारे सगळ्यात पुढचे असल्यामुळे एक उत्तम मार्गदर्शक होऊ शकता. आणि याच्यामध्ये आम्ही बिल्डर म्हणून पण तुमच्याकडनं काही गोष्टी शिकतो याची आम्हाला बिलकुल लाज नाही वाटत. Rather we are extremely happy की आपला कस्टमर सुद्धा आपल्याला त्या घरामध्ये गेल्यानंतर काही चार चांगल्या गोष्टी शिकवू शकतो, ते आम्हीही आत्मसात करू.
काही
तर तुमची हरकत नसेल तर आम्ही तुमचे नंबर शेअर करू. आणि मला हे सांगायला आवडतं की बघा मित्रांनो, पुण्यामधल्या सोसायट्या फक्त बिल्डर बरोबरच हुशार झालेल्या नाहीत, तर त्या एम एस ई बीच्या कॉन्ट्रॅक्टर बरोबर पण हुशार आहेत.
जरूर.
त्यांना माहिती आहे की आपल्याला शासनाच्या ऑफिसमध्ये जावं नाही लागणार आहे, आपल्याला त्याच्याकरता पण कॉन्ट्रॅक्टर्स आहेत जे हे काम करू शकतात. त्यामुळे सोलर या विभागामध्ये काम करणाऱ्या अनेक कॉन्ट्रॅक्टर्सला मला असं वाटतं उत्कृष्ट मार्केट ओपन झालेलं आहे.
आहे.
त्यांनी स्वतःहून जाऊन सोसायट्यांना अप्रोच व्हा, आमच्यासारख्या डेव्हलपर्सना अप्रोच व्हा आणि मला असं वाटतं आपण नक्की हा बदल घडवून आणू शकतो.
निश्चितपणे घडवून आणू शकतो आणि आमचे नंबर शेअर करायला काहीच हरकत नाहीये.
एक्स्ट्रीमली हॅपी.
<chuckles>
आणि मला मनापासून काका आनंद झाला की बऱ्याच वेळा ना पॉडकास्टच्या निमित्ताने कुठेतरी बिझनेसचं प्रमोशन असतं किंवा कायम घर, विक्री, मार्केट, पैसे अशा ना खूप वृक्ष गोष्टींवरती चर्चा केली जाते. ती नेहमी बिल्डरच्या अँगलमधनं केली जाते. आणि आमचा रांजेकर म्हणून हा नेहमी प्रयत्न आहे की ब्रँड आहे किंवा एखादा घर देणारा जो ब्रँड आहे तो कस्टमरच्या अँगलमधनं विचार करून निर्माण होणारा ब्रँड होणं गरजेचं आहे.
तो
मी फक्त माझं ब्रँडिंग करतोय आणि फ्लॅट विकतोय असं नको. तर मला तुम्ही आज काहीतरी चार चांगल्या गोष्टी शिकवल्या त्याच्याबद्दल आनंद आहे.
नाही.
<chuckles>
आणि माझा प्रवास हा तुमच्याबरोबरच आहे, त्यामुळे मी तुमच्याशी खूप इमोशनली कनेक्टेड आहे.
खरं आहे.
तर आमचा प्रवास असाच पुढे नक्की चालू राहणार आहे. तर तुम्हाला असं वाटलं होतं का पण आम्ही पुढे जाऊन चांगलं काम करू अशी कधी अपेक्षा होती का? कारण आम्ही त्यावेळेस खूपच नवखे होतो तुमचं पहिलं काम केलं तेव्हा.
नवखे होतात. ज्यावेळेला बांधकाम सुरू होतं त्यावेळेला सुद्धा म्हणजे मी जरी इथून असलो, मी बाहेर म्हणजे परदेशी होतो, त्यावेळेला सुद्धा माझे मित्र वगैरे सुद्धा बघून जायचे आणि सांगायचे, शरद अरे काम खूप छान चाललेलं आहे आणि बांधकामामध्ये म्हणजे काहीच काळजी करण्याचं कारण नाही वगैरे. तर त्यावेळेस कळत होतं की हा बांधकाम म्हणजे जरी तुम्ही नवखे असलात त्यावेळेला तरी सुद्धा आम्ही देताना काही चूक केली नाही याची मला खात्री आहे. <laughs>
नाही, आणि मला आठवतंय, मला वाटतं देशपांडे काकांची जेव्हा चर्चा सुरू झाली होती प्रोजेक्टची, त्यावेळेस देशपांडे काकांच्या आई मला वाटतं त्या घरामध्ये होत्या.
हो.
आणि देशपांडे काकांच्या घरामध्ये अत्यंत सुंदर पेंटिंग्सचं कलेक्शन होतं जे मला अजूनही आठवतं.
हं.
आणि ती पेंटिंग्स त्यांनी जपून ठेवली.
हो.
जुन्या घरातनं नवीन घरात शिफ्ट झाल्यानंतर त्यांच्या घरातली असलेली पेंटिंग्स आजही त्यांच्या नवीन घरामध्ये आहे. आणि मला असं वाटतं ना की हे जे आम्ही देतो की एक जुन्या वास्तूतनं नवीन वास्तू जे जेव्हा तयार होते तेव्हा आपण त्याचा आत्मा तसाच ठेवला याचा आम्हाला आनंद होतो. आणि आज सहा सात वर्षाच्या आपलं असोसिएशन आता नाही आहे तसं, पण सहा सात वर्षानंतर सुद्धा आमच्या हाकेला तुम्ही उत्तर देऊन येता, त्याच्याबद्दल मी तुमचे खरं मनापासून मानावेत तेवढे आभार कमी आहेत. आणि तुम्ही आपल्या सगळ्या व्ह्युअर्ससाठी काही त्यांना शुभेच्छा देणार असाल, काही सल्ला देणार असाल तर स्टेज is all yours. तुमचं ऐकून जास्तीत जास्त बदल घडावा या पॉडकास्टच्या निमित्ताने अशी माझी इच्छा आहे.
वास्तविक आम्ही सुद्धा तुमचे खूप आभारी आहोत. तुम्ही आम्हाला चांगलं वास्तू बांधून दिले त्याबद्दल.
नाही सर, ती जबाबदारी असते कुठल्याही बिल्डरची असते.
<laughs>
आणि मला नेहमी असं वाटतं की घर देणाऱ्यापेक्षा स्वतःचं घर बिल्डरच्या हातात सोपवणारा जास्त मोठा असतो, कारण की त्याचा फक्त त्यावेळेचा विश्वास असतो की हा माणूस पूर्ण करेल. आम्हाला माहिती असतं की आम्ही काम करू शकतो, पण शेवटी काम करेपर्यंत तो विश्वास सार्थ होत नाही. तर
बरोबर.
बरोबर.
तो विश्वास तुम्ही जेव्हा आमच्यावरती दाखवतात तर मला असं वाटलं की तो विश्वास हा कितीही मिळणाऱ्या पैशापेक्षा खूप मोठा आहे.
एकदम. खूप मोठं निश्चित.
नाही, मी एवढंच म्हणेन की ज्या विश्वासाने आम्ही रांजेकर रियालिटीला, म्हणजे खरं म्हणायचं तर आम्ही रांजेकर रियालिटीशी आधी हे केलं नव्हतं. आमचा एम ओ यू हा यश असोसिएट्स हा अनिरुद्धच्या वडिलांबरोबर झालेला होता.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, Absolutely correct. आणि आम्ही आमच्या पॉडकास्टमध्ये अनेक वेळा सांगितलं की दोन हजार चौदा दोन हजार पंधरा नंतर पहिल्यांदा विचार आला की अरे आपल्या नावाने लोकांनी आपल्याला ओळखावं, का वेगळ्या नावाने काम करायचं, आणि त्यातनं रांजेकर रिअल्टीचा जन्म झाला. आणि तुम्ही ही दिलेली आठवण खूप म्हणजे <laughs> मला तर ही आठवत नव्हती, पण ही अगदी आता सुवर्ण स्मृतीमध्ये राहील की आपल्या रांजेकर नावाची सुरुवात सुद्धा तिकडनं झालेली होती.
ते झाले.
तर याबद्दल तुमचे आम्ही मनापासून आभार मानतो. असेच काहीतरी छान नवीन नवीन उपक्रम करत राहा, आम्हालाही शिकवत राहा आणि आपल्या सगळ्या ज्या श्रोतेगण आहे आपलं त्यांना सुद्धा आपण हे वेळोवेळी पोहोचवत राहू तुमच्या पुढच्या प्रवासासाठी.
या सूर्यघर योजनेमुळे आम्ही जे सौर ऊर्जेनी हे केलं आहे, स्वावलंबी झालो आहे, तर अशीच योजनाबद्ध हे करून गच्चीचा पुरेपूर उपयोग करावा रांजेकरांनी, अशी मी इच्छा प्रदर्शित करतो.
हम्म शंभर टक्के. आणि तुमचं हे शिकून आम्ही ऑलरेडी त्याची सुरुवात केलेली आहे. आमच्या अनेक नवीन प्रोजेक्ट्समध्ये आम्ही तुम्ही ज्या पद्धतीने काम केलं त्या पद्धतीने इन्स्टॉलेशन्स ऑलरेडी सुरू केलेली आहेत. आता आज नवीन अजून घेतलेला विषय असा आहे की लोकांना सांगणार आहे की तुम्ही एखाद टक्का ऑफर कमी घ्या, पण स्वतःच्या घराला एक किलोवॅटची सिस्टीम लावा, त्याचा परतावा तुमच्याच अकाउंटला परत येतो, आयुष्यभर तुम्हाला आणि तुमच्या पिढीला त्याचा फायदा होणार आहे.
हो.
बरोबर आहे.
तर प्रत्येक वेळेस त्या मोमेंटमध्ये न जगता थोडंसं आपण पुढच्या गोष्टींचा विचार जर करू शकलो ॲज अ बिल्डर म्हणून, तरी सुद्धा मला वाटतं पुण्यातली रिडेव्हलपमेंट अजून एका वेगळी कलाटणी घेईल.
बरं.
नाही,
त्याच्यामुळे लाँग टर्म बेनिफिट भरपूर आहेत म्हणजे.
येस सर,
म्हणजे परतावा मिळेल न मिळेल, मी तर लोकांना हे सजेस्ट करीन की तुम्हाला बिल्डर बरोबर, कारण काय आहे, तुम्ही शंभर रुपये खर्च करता, ठीक आहे, तुम्ही घरासाठी लोन घेताच आहात, तर त्याच्यात आणखी एक पन्नास हजार एक लाख टाकले तर तुम्हाला जर एक किलोवॅट सिस्टीम मिळत असेल तर ती अवश्य घ्या, कारण त्याचा परतावा मिळावा किंवा नाही that is one thing, पण त्याच्यापासून जे तुम्हाला लॉंग रनमध्ये इलेक्ट्रिसिटीचे पैसे वाचणार आहेत त्याचा फायदा नक्कीच होणार आहे.
बरोबर आहे. येस, ते तर शंभर टक्के आहेत. येस. तर मित्रांनो, असेच वेगवेगळे विषय घेऊन आम्ही तुम्हाला भेटायला येत राहणार आहोत आणि प्रत्येक वेळेस त्या विषयातनं तुम्हाला नक्की काहीतरी एक वेगळा विचार घेऊन जाता येईल अशा अँगलनीच.
दुस बरं, अज- अजून एक सांगायचं आहे, तर ते सूर्यग्रह योजनेसाठी सगळ्या बऱ्याच बँकांकडून कर्ज सुविधा पण आहे, म्हणजे खास सुविधा आहे त्याच्यासाठी.
सर काहीतरी बोलतायत, सॉरी, बँकर बोललेले आहेत. तर जरूर आपल्या जवळच्या बँकेला जाऊन विचारा की आपल्याला काय पद्धतीच्या फॅसिलिटीज मिळू शकतात आणि सोसायटीला याच्यामध्ये काय पद्धतीने बेनिफिट बँक पास ऑन करू शकते. तर अशा अनेक गोष्टींचे प्रश्न तुमचे असतील तर ऑब्व्हियसली वेळेची कमतरता असते आपल्याकडे, त्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्या पेजवर जरूर पाठवा, ते आम्ही त्यांच्यापर्यंत पाठवू आणि तुम्हाला त्याचं लवकरात लवकर उत्तर देऊयात. तर आजच्या एपिसोडमधून आपण काय शिकलो मित्रांनो, संघर्षांची कमी जाणू नये म्हणून मी आज हे बोलतो आहे. <laughs> तर आपण आज हे शिकलेलो आहे की सोसायटीने सुद्धा उत्तम पद्धतीने विचार केला तर पुढे सोसायटी उत्तम चालू शकते.
आणि याच्यामधनं सोसायटीचे खूप सारे पैसे वाचू शकतात. त्यामुळे फक्त बिल्डरच तुम्हाला उत्तम ऑफर देऊ शकतो असं नाही, तर गव्हर्नमेंट सुद्धा तुम्हाला चांगली ऑफर देऊ शकते ज्याचा तुम्हाला फायदा मिळू शकतो. तर याकरताच आणि अशा अनेक विषयांकरता यापुढे सुद्धा बघत राहा रांजेकरांचा रिअल पॉडकास्ट. पुढच्या वेळेस पुन्हा संकर्षण बरोबर भेटूच यात. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.
धन्यवाद. <chuckles>